आज ठाण्यामध्ये वाहतूक कोंडी असो किंवा खड्ड्यांच्या विरोधामध्ये मनसे आणि ठाकरेच्या वतीने धडक मोर्चा जे आहे ते गडकरी नगरातून महानगरपालिकापर्यंत जे काढण्यात येणार आहे आणि याची तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यावर पोहोचलेली आहे. आपल्याबरोबर बातचीत करण्याकरिता avinash jadhav स्वतः त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, ज्या पद्धतीने ठाण्यामध्ये मोठमोठे उंची उंची इमारत बांधली जात आहे, कोट्यावधी रुपयाचं घर लोक खरेदी करतात, परंतु कुठेतरी चांगले रस्ते किंवा पाणी हे चांगल्या रीतीने त्यांना भेटत नाही, त्यामुळे कुठेतरी हा मोर्चा आज काढण्यात येत आहे.
ठाण्यात खरं तर प्रश्नांची कमीच नाही, बरोबर. तुम्ही ठाण्यात घोडबंदरला गेलात, नाशिकवरनं येताय, कुठूनही या, कुठून फाट्यावरनं या, तुम्हाला अडीच तीन तासाच्या आत ठाण्यात तुम्ही पोचूच शकत नाही, बरोबर. ठाण्यात टँकर माफियांचा एवढा मोठा हे वाढलेला आहे की काही सोसायट्या दोन दोन महिन्याचं बिल हे पस्तीस ते चाळीस लाख रुपये भरतायत. ठाण्यात खड्ड्यांचा प्रश्न आहे. मागून आलेल्या नवी मुंबई महानगरपालिकेचं धरण झालं, पण ठाणे महानगरपालिकेचं स्वतःचं धरण नाही. आम्ही विविध संस्थांकडनं पाणी विकत घेतो. सो मागच्या अडीच तीन वर्ष आम्हाला ठाण्याला मुख्यमंत्री लागलाय, मागील एक वर्ष उपमुख्यमंत्री पद लाभलं, पण ठाण्याला आवश्यक असलेल्या कुठल्याच गोष्टी ठाण्यात झालेल्या नाही. आज आम्हाला ठाण्याला महाराष्ट्रात गद्दारी गद्दार भ्रष्टाचाराची राजधानी म्हणून पाहिलं जातं. तर भ्रष्टाचार केलं कोणी आणि का केलं, कोणाच्या फायद्यासाठी केलं, कशासाठी हा भ्रष्टाचार झाला, त्या भ्रष्टाचारातून ठाण्याचं काही भलं झालं का? तर अशा अनेक प्रश्नांवर आमचा हा आजचा मोर्चा. आणि मी खात्रीने सांगतो, नजीकच्या काळामध्ये ठाण्याला लागलेला जो हा काही भ्रष्टाचाराचा कलंक आहे, महाराष्ट्र भ्रष्टाचाराची राजधानी म्हणजे ठाणे, हा कलंक मिटवण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि नक्कीच या सगळ्यातनं ठाण्याला बाहेर काढू.
सर, आपण जर पाहिलं तर महानगरपालिकेचे एका उपायुक्ताला अँटी करप्शन ब्युरो मुंबई यांनी अटक केलेली आहे रंगेहात. आपण जर पाहिलं ठाण्यामध्ये त्यांनी तक्रार केली होती आणि ठाण्यामध्ये कुठे त्या ती कारवाई झाली, परंतु मुंबई अँटी करप्शनने कारवाई केली. महानगरपालिकेमध्ये असे अनेक अधिकारी ज्यांच्यावरती कारवाईचे आदेश होते, परंतु जी त्यांची जी चौकशी आहे ती आतापर्यंत समोर आली नाही. तुमचं म्हणजे यामध्ये तो पण एक मुद्दा आहे की महापालिका भ्रष्टाचार.
ठाण्यात फक्त ठाण्यात नव्हे तर वसई विरारमध्ये तुम्ही पाहिलं असेल की वसई विरारमध्ये एका आयुक्ताच्या घरी घबाड सापडलं, बरोबर. मीरा भाईंदरमधले देखील एक आयुक्त होते जे माजी मुख्यमंत्र्यांचे ओळखी होते, त्यांच्याकडेही घबाड सापडलं. बरोबर. ठाण्यात हा जो काही उपायुक्त सापडला तो कोणाच्या छत्रछायाखाली होता तो ठाण्यातला प्रत्येक नागरिकाला माहिती आहे. सो या सगळ्या भ्रष्टाचाराची मुळं ही कुठे जातात ही सगळ्या ठाणेकरांना, वसई विरारकरांना, कोणालाही तुम्ही ठाण्यात विचारा की ही लोक कोणाची माणसं होती, तर ती तुम्हाला सांगतील ही माणसं कोणाची होती. सो ही सगळी भ्रष्टाचाराची मुळं एकाच ठिकाणी जातात, एकाच वटवृक्षाखाली जातात आणि ही वटवृक्षाची मुळं तोडण्याचं काम याच्या पुढे विरोधक म्हणून आम्ही सगळे करू.
Uddhav Thackeray ठाण्यामध्ये आले होते आणि त्यांनी सांगितलं की मुंबईतून ठाणे येण्यापर्यंत मला कुठलाही त्रास झाला, परंतु ज्यावेळी मी ठाण्यात आलो कुठेतरी माझी स्पीड ती मंदावली होती.
तर तो त्यांचा अनुभव असेल ना, कारण महाराष्ट्रातला एवढा मोठा राजकीय नेता सांगतो, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत ते, जर ही गोष्ट सांगितलं तर त्यात काहीतरी तथ्य असावं. तर माझं असं मत आहे की ही त्यांची भूमिका आहे, आमची जी ठाणेकरांच्या बाबतीत भूमिका आहे त्याच्यावर मी काम करतो.
सर, शेवटच्या ज्या पद्धतीने गेल्या अनेक दिवसापासून चर्चा आहे, बॅनरबाजी मोठ्या प्रमाणात आहे, Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येणार आहे, जरी चर्चा नसेल परंतु ठाण्यामध्ये राजन विचारे आणि avinash jadhav हे एकत्र अनेक वेळा दिसून येत आहेत.
हो, कारण ठाण्यातले प्रश्नच तेवढे आहेत आणि सत्ताधारी एवढा मोठा आहे की आम्हाला सगळ्या विरोधकांना एकत्र येऊन काम करावं लागेल तरच आमचा टिकाव लागेल. आणि म्हणूनच आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. ठाणेकरांच्या भल्यासाठी, ठाणेकरांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत.
तीन वाजता मोर्चा निघणार आहे, ठाणेकरांना काय आव्हान असेल तुमच्या माध्यमातून?
सर्व ठाणेकरांना विनंती आहे की मोठ्या संख्येने या, सर्व शिवसैनिक, महाराष्ट्र सैनिक या आणि यांना गाडा. तुम्हाला आज इथे यायचंय ते भ्रष्टाचारांना गाडण्यासाठी यायचंय, त्यामुळे तुमच्या सगळ्यांची आम्ही तीन वाजता गडकरी रंगायतन इथे वाट पाहतो.
तर आपण पाहिलं तर अशा पद्धतीने संपूर्ण ठाणेकरांनी या जो धडक मोर्चा आहे ठाणे ठाकरे आणि मनसेच्या वतीने यामध्ये तुम्ही आवर्जून या मोर्चामध्ये सहभाग असं आव्हान देखील avinash jadhav यांच्या माध्यमातून ठाणेकरांना करताना दिसून येत आहे. पुढे जाणले आणि शिशुबर रिजवान शेख, NDTV Marathi, Thane.
तुम्हाला कॉफी.